मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा. काल रविवारी आपण मातीला गेलेलो तर आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी विरोधक, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले मोठे दगड मारू मारू. तुमच्या गांडीत दम नाही तरी बरोबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा. ती तसला धंदा करूच नका, बरोबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून खोड्या करून काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. आणि पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले हे दगड मारून. काल शटरवर दगड मारलेले. तुमच्या गांडीत दम असलं आम्ही इथं असल्यावर करा. या ज्यानं पाठवलंय त्याच्या गांडीत दम असेल तर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं. आ तुमच्यात बरे बरे व्हा ना जरा, भगवाना तुम्हाला जरा धंदा व्हायला लागले की जळताव. जळायचं बंद करा. आपण काय.